मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, लोकसभेच्या उमेदवारांनी आपापले अर्ज भरणे सुरू केलेले आहेत आणि मी आज बोलतो तो आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असेल. अमरावती आणि बुलढाणा हे दोन लोकसभेचे मतदारसंघ खूप गाजत आहेत. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि त्या भाजपाच्या उमेदवार आहेत, तर बुलढाण्यामध्ये खासदार प्रतापराव जाधव जे शिंदे सेनेचे समर्थक आहेत, हे दोन्ही उमेदवार सध्या राहू आणि केतूच्या प्रभावाखाली आहेत आणि हे राहू केतू शांत करणे हे त्यांच्या हातची बाब नाही. हे राहू केतू शांत करायला त्यांना आपल्या वरिष्ठांचं सहकार्य भरपूर घ्यावं लागेल, भरपूर घ्यावं लागेल. आणि एवढं सर्व करूनही हे राहू केतू संपूर्णतः शांत होतील अशी कुठलीच हमी देता येत नाही. तरी पण वरिष्ठांनी जर प्रयत्न केले, सज्जड दम दिला तर हे राहू केतू सरळ होऊ शकतात काही काळ. आणि त्यामुळे निवडणूक नवनीता नवनीत राणे नवनीतताई राणा आणि प्रतापराव जाधव यांना सोयीची आणि सुकर होऊ शकते. बच्चू कडू, आनंदराव अडसूळ आणि स्थानिक काँग्रेसचे काही नेते या सर्वांचं असं म्हणणं आहे की आम्ही अमरावतीमध्ये कमळ फुलू देणार नाही, कमळ फुलू देणार नाही. आणि गेल्या कित्येक वर्षापासून अमरावतीमध्ये खरंच कमळ फुललं नाही. आणि यावर्षी नवनीता राणे यांच्या रूपानं, राणा यांच्या रूपानं तिथं कमळ फुलणार आहे. आणि तशी संपूर्ण तयारी राज्य आणि केंद्र या दोन्ही ठिकाणी म्हणजे मुंबईत आणि दिल्लीत झालेली आहे. आणि त्या दृष्टीने संपूर्णतः व्यूहरचना करून अमरावतीमध्ये अबकी बार चारसो के पार म्हणत असताना अमरावतीमध्ये कमळ फुलवण्याचा चंग भाजपाच्या नेत्यांनी बांधलेला आहे.
आणि हे असं होऊ द्यायचंच नाही हा चंग बाकीच्यांनी बांधलेला आहे. खुद्द शिवसेनेतील एक नेते आनंदराव अडसूळ माजी खासदार यांनीसुद्धा विविध अडचणी आणून नवनीत राणा कशा हतबल होतील आणि त्याला जोड स्थानिक भिडू बच्चू कडू यांनीसुद्धा चांगला जोड दिलेला आहे आणि आपला त्यांनी उमेदवारसुद्धा उभा केला आहे. त्यामुळे राहू केतूंची संख्या तिथेही वाढलेली आहे. आता आनंदराव अडसूळ यांना वरिष्ठ पातळीवर समज दिल्या जाईल, शांत केल्या जाईल, पण तरीही ते शांत झाले, शांत बसले म्हणून ते तुमच्या कामात येणार नाहीत. प्रचारादरम्यान ते तिथं नसतीलच आणि जेवढा काही विरोध करायचा तेवढा विरोध आतून करतील, आतून. कारण वरिष्ठांनी जेव्हा त्यांना सूचना केल्या जातील, आदेश दिल्या जातील, काहीतरी सज्जड दम दिला जाईल, तेव्हा समोर येऊन विरोध करता येणार नाही. पण जे घुसमट आहे मनात त्याचं आतून होईल आणि आतून ते काम करतील. पण तरी काही असलं तरी फ्रंट समोर आल्यापेक्षा आतून जे काय करायचं ते केलं तरी बरीचशी परिस्थिती निवडल्यासारखी होते मित्रांनो. समोर येऊन प्रचार करणं, व्यासपीठावरून प्रचार करणं, जाहीर प्रचार करणं, विरोधात विरोध दाखवणं यापेक्षा त्या मतदारसंघात न येणं, त्या मतदारसंघात नसणं आणि फोनाफोनी करून काय असेल नसेल ते करणं, तर ते तेवढं प्रभावी होत नाही. त्यामुळे हा राहू केतू किंवा यापैकी एक केतू शांत होईल. तर दुसरीकडे बुलढाण्यामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाचं काही मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याचं पद जे विजयराव शिंदेकडे यांच्याकडे आहे, जे कधी काळी दोन वेळा बुलढाण्याचे आमदार होते, शिवसेनेचे होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे खंदे समर्थक होते, चाहते होते, ते शिवसेनेला सोडून भाजपामध्ये आहेत आणि भाजपामध्ये एक मानाचं पद त्यांच्याकडे आहे. आणि असं मानापमानाचं पद असणारी व्यक्ती युतीने दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात अर्ज भरतो, त्यामुळे इथं सुद्धा राहू केतू निर्माण झाले आहेत. त्या अगोदर प्रतापराव जाधवांच्या बिलकुल जवळचा त्यांचा खंदा समर्थक चाहता की जो प्रतापराव जाधवांना सर्वाधिक मताचा लीड देण्याची हमी चिखलीमधील सभेत देतो, ते बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी स्वतःच जाऊन अर्ज भरला.
आज उद्या ते मागं घेतील. मध्यंतरी वृत्तपत्राच्या प्रतिनिधींना, वाहिनीच्या प्रतिनिधींना ज्या काही मुलाखती दिल्या त्या मुलाखतीत ते खंबीर आहेत, अर्ज मागं घेतला जाणार नाही, मी कसा मागं घेऊ, अशा पद्धतीच्या डरकाळ्यासुद्धा बोलत होते. पण ते डरकाळी कालपासून विरली, फोल झाली आणि उद्या तो अर्जसुद्धा मागं घेतलेला असेल. मग आता एक इथं केतू शांत झाला तर राहू तयार आहे. विजयराव शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, नेते, माजी आमदार, यांनी सुद्धा म्हटलं की कार्यकर्त्याच्या आग्रहाखातीर मी अर्ज भरला. कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या नाही म्हटलं त्यांनी. मी का म्हणतो नेत्यांच्या नाही म्हटलं म्हणून, किंवा त्यांनी का नसेल म्हटलं, कारण काल प्रतापराव जाधवांनी जेव्हा उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस भाजपाचे आजी माजी आमदार प्रतापराव जाधवांसोबत जिल्हाधिकारी यांच्या दालनात मला दिसले. आमदार संजय कोटे असतील, आमदार श्वेताताई महाले असतील, माजी आमदार संचेती असतील, भाऊसाहेबांचे चिरंजीव दिसले नाहीत, असतील कुठेतरी पण मला दिसले नाहीत. तरी हे मानापानाची पदं असणारी मंडळी, भाजपाची पदाधिक नेते मंडळी, जबाबदार मंडळी ही प्रतापराव जाधवांच्या सोबत अर्ज भरायला होती. तर विजयराव जाधव हे म्हणतात की मी, विजयराव शिंदे म्हणतात की मी कार्यकर्त्याच्या आग्रहाखातीर काही मोजक्या कार्यकर्त्यांसोबत जाऊन अर्ज भरला. म्हणजे मग असं तर नसेल की नेते प्रतापरावसोबत, म्हणजे आमदार कुटे असतील, श्वेताताई महाले असतील, संचेती असतील, भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव आकाश फुंडकर असतील, कदाचित डॉक्टर शिंगणे साहेब असतील, माजी मंत्री, अजून कोणी असतील, हे नेते प्रतापरावासोबत फक्त व्ही आय पी, म्हणजे मोठ्या मोठ्या सभेवर सभेमध्ये व्यासपीठावर बसणे, नेतृत्व सिद्ध करणे आणि वेळ मिळाला तर एक भाषण करणे वगैरे, यासाठी ही नेते मंडळी प्रतापरावसोबत आहेत, की ज्यांनी जे ज्यांनी जे युतीचे उमेदवार आहेत. मग कार्यकर्ते हे विजयराव शिंदेसोबत आहेत काय? काय प्रयोग सुरू आहेत मंडळी, काय प्रयोग सुरू आहेत? यावेळीची निवडणूक प्रतापराव जाधवांना मी म्हणतो त्याप्रमाणे सोपी नाही, सोपी नाही, सोपी नाही. या अगोदरच्या तीन निवडणुकामध्ये प्रतापराव जाधवांना एवढा विरोध कुठंच झाला नाही. झाला असेल तो विरोधी पक्षाचा झाला. वंचितचे उमेदवार उभे राहिले असतील, काँग्रेसचे उमेदवार राहिले असतील, इतर उमेदवार राहिले असतील, पण ज्या आघाड्या आणि युत्या झाल्या त्यामध्ये प्रामाणिकपणे प्रतापराव जाधवांना जेव्हा पुढे रेटल्या गेलं तर त्यांच्यासोबत असणारे जे काही मित्रपक्ष असतील, युती असेल, आघाडी असेल, हे त्यांच्यासोबत राहिले.
आणि त्यावरच ते सातत्यानं तीन वेळा बुलढाणा जिल्ह्याचे खासदार झाले. पहिल्यांदा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ते झाले, तर दोन वेळा नरेंद्र मोदी यांच्याशी किंवा यांच्यामुळे त्या हवेत ते झाले. आणि ही तर यावेळेसची अशी सुवर्ण संधी आहे की चारसो के पार यामध्ये प्रतापराव जाधव हे बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार खासदार हे लोकसभेत पोहोचतील अशा पद्धतीच्या दिल्ली मुंबईमधल्या चर्चा आहेत. पण इकडे गल्लीमध्ये प्रतापराव जाधवांना राहू केतूंनी जर्जर केलेलं आहे. म्हणून प्रतापराव जाधवांनी विजयराव मुख्यमंत्री शिंदे असतील यांच्याकडून गायकवाडांचा बजेट बसवला, तर आता विजयराव शिंदेंचा बजेट बसवण्यासाठी त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हात जोडवावे लागतील. त्याशिवाय हे राहू केतू शांत होणार नाहीत. याच्यासाठी काय पूजा अर्चा करावी लागते ते त्यांनी करावी, काय काय करता येईल ते करावं आणि आपला निवडणुकीचा मार्ग सोपा करावा. काल रविकांत तुपकरांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे कार्यकर्ते आले, मोठी सभा झाली, जाहीर सभा झाली, प्रचंड भाषणं झाले आणि नेहमीप्रमाणे रविकांत तुपकरांनी आपले भाषण प्रतापरावांचा त्याच्यामध्ये धो धो धुतलं. ऐकणाऱ्यांना बरं वाटलं, गर्दी चांगली होती आणि दोन्ही उमेदवारांचे अर्ज काल भरत असल्यामुळे बुलढाणा शहर काल दुमदुमलेलं होतं गर्दीने, प्रचंड गर्दी होती आणि त्या गर्दीत दोघांनी अर्ज भरले, दोघांच्याही सभा पाहण्यात आल्या. प्रचंड गर्दी इकडे होती, प्रचंड गर्दी तिकडे होती. पण रविकांत तुपकरांनी दावा केला की आज त्यांनी अर्ज भरायला पाहिजे नव्हता, आज माझाच अर्ज भरायला भरू द्यायला असता, म्हणजे नेमकी गर्दी कोणती कोणाची ही दिसली असती. कारण काल पार्किंगसुद्धा कुठल्या कुठं होतं, गाड्या कुठल्या कुठं होत्या, बुलढाण्यामधली काय म्हणजे जवळपास बुलढाण्यातील जनजीवन काल विस्कळीत झालं होतं. आजही तशीच परिस्थिती असेल. मग रविकांत तुपकर असतील, मगर असतील, शेळके असतील किंवा काँग्रेसचे कोणी उमेदवार असेल, यांना प्रतापराव सहज निपटू शकतात. कारण हे आजचं नाही, याच्या अगोदरही तसंच होतं. या अगोदरसुद्धा एवढे लोक प्रतापराव जाधवांच्या विरोधात उभं असायचेच आणि त्यातून आपलं हक्काचं मत आपल्याला मिळायचं. आपली शिवसेना होती, आपला भाजपसोबत होता, त्यामुळे प्रतापराव जाधवांना साडेपाच सहा लाख मतापर्यंत मताधिक्य असायचंच आणि ते याही वेळेस तेवढं असेल, असलं पाहिजे. फक्त घरभेदी की ज्याला मी राहू केतू म्हटलं, हे शांत न झाले तर प्रतापरावला अळवू शकत नाही. ते सहज या सतराव्या अठराव्या सतराव्या अठराव्या काय लोक लोकसभेमध्ये पोहोचू शकतात. फक्त राहू केतूंची तेवढी शांतता झाली पाहिजे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.